Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
रस्ते, जे ट्रॅफिक, नंतर water supply system, drainage system, electrical supply, solid waste, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या म्हणजे ज्या शहराच्या हेल्थशी अत्यंत रिलेटेड आहेत, ह्या तेवढा एफ एस आय झेपू शकेल अशा क्षमतेच्या आहेत का? तर अजिबात नाही आहे.
जर आपल्या डेव्हलपमेंट पॉलिसीज अर्बन सेंट्रिक आहेत तर तिथे आपले जास्त रिसोर्सेस लागलेत, तिथे आपण जास्त स्ट्रॅटेजी प्लॅनिंग केलं पाहिजे, तिथे आपण जास्त पद्धतीने ऑर्गनाइज वेमध्ये गोष्टी केल्या पाहिजेत. या शहराचा मूळ प्रॉब्लेम हाच आहे की unorganised expansion of the city. शहर कोणत्या बाजूने वाढलंय आणि कसंही वाढलंय.
ऑर्ग ऑर्गनाईज होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, लोकसंख्येवर नियंत्रण असणं. आणि लोकसंख्येवर नियंत्रण तुमचं केव्हा राहतं? जर मायग्रेशन अत्यंत कमी प्रमाणात असेल तर. जेवढा ज्या प्रमाणात एफ एस आय दिला जाईल त्या प्रमाणात तिथली लोकसंख्या वाढेल, जे डेमोग्राफिक डेन्सिफिकेशन होईल, ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढेल त्या प्रमाणात तिथलं सुएज जनरेशन होईल, त्या प्रमाणात तिथे एनर्जी लागेल, त्या प्रमाणात तिथे वॉटर सप्लाय लागेल, त्या प्रमाणात तिथे गार्बेज जनरेशन होईल, त्या प्रमाणात तिथली वाहनं पण वाढतील. आज ही वाहनं लावायला जागा आहेत का? नाही. त्यामुळं चार चार रस्ते, ह्या वाहनं चालवायलाही रस्ते नाहीत आणि ही वाहनं लावायलाही जागा नाहीत.
रस्ते रस्ते हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यापूर्वी मला पुण्यात आलेल्या काही महत्वाच्या नेत्यांची वाक्य आठवतात. म्हणजे मगाशी मी सहज बसलो होतो एका व्यक्तीसोबत गप्पा मारत, त्यात लक्षात आलं की अरे इतके वर्षात आपल्याला पुणेकरांना जी आश्वासनं मिळाली त्याचं खरंच काय झालं. दोन हजार सतराच्या वेळी तर अगदी दोन हजार सतराच्या वेळी स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी असं सगळं सांगितलं जात होतं सत्ताधाऱ्यांकडून, त्या स्मार्ट सिटीचं काय झालं? आणि मग पहिलं वाक्य समोर आलं ते म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं. ते म्हणाले की पुण्यात आम्ही हवेतून उडणाऱ्या बसेस वगैरे सुरू करू. मग दुसरं वाक्य कोणाचं आलं? दुसरं वाक्य आलं आता चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ते म्हणाले की आम्ही पुण्याला पाताल लोक करून टाकू, म्हणजे सगळे भुयारी मार्ग, टनल्स आणि एकदम जेवढं वर शहर तसंच खाली शहर वगैरे अशा पद्धतीचं सांगितलं. इतक्या वर्षापासून ज्या सगळ्या घोषणा चालू आहेत त्या जर आपण आश्वासनं म्हणून घेतली तर त्याची पूर्तता काय झाली हे साधारण रस्त्यांवर लक्षात येईल. अगदी दुपारच्या वेळी जो पुण्यातला बिलकुल पीक आर नाही अशा वेळी व्हिडिओ शूट करतोय त्यावेळी हा रस्ता बघा. इथे तुम्हाला म्हणजे एकेकाळी पुण्यात लोक का राहायला यायची तर मोकळे रस्ते आहेत, शहर चांगलं आहे, वातावरण सुंदर आहे आणि त्यामुळे लोक इथे सगळी प्रेफर करायची या शहरामध्ये राहायला. शहर जसं वाढलं, जसं मोठं झालं तसं शहरातले प्रॉब्लेम्स उलट हे सत्ताधाऱ्यांनी कमी करायला पाहिजे होते, पण ते झालं नाही, ते जास्त झाले. आणि म्हणून विचार केला की ज्यावेळी प्रचंड F S I T D R वाटला जातोय, ज्यावेळी रस्त्यांची क्षमता संपली, मुख्यमंत्री काल परवा पुण्यात आले तेव्हा म्हणाले की आत्ता जेवढी रस्त्यांची पुण्यातली क्षमता आहे त्याच्या अडीच पट ट्रॅफिक तर ऑलरेडी त्याच्यावरती आहे. हे सगळं असताना येणाऱ्या काळात विजन म्हणून नक्की कोणत्या गोष्टी बघितल्या जातील आणि त्याचे सोल्युशन्स काय असतील यावर गप्पा मारला माझ्यासोबत सारंग सर आलेले आहेत येरवाडकर, जे वेगवेगळ्या विषयांवरती सतत आपल्याला येऊन सांगत असतात, माहिती देत असतात आणि जे पुण्याच्या ट्रॅफिक व्यवस्थेवरती आता ती नीट व्हावी म्हणून प्रचंड खर्च केला जातोय. पुण्याला स्वतःचा ट्रॅफिक डीसीपी बसवून आणलेला आहे, त्यानंतर ॲडिशनल सीपींकडे ट्रॅफिकचा चार्ज दिलाय आणि असं असताना सुद्धा पुणेकर मात्र काय ते हॉर्न मारतात की बाबा चल रे पुढे, मला जाऊ दे वगैरे असं सगळं चाललंय. पण ही वेळ का आली ना त्याची उत्तर शोधावी लागतील. मला सगळ्यात पहिले सुरुवात ही करायची आहे की चला आश्वासनं तर भरपूर मिळाली आपल्याला, म्हणजे I think या निवडणुकांचं तर माझं पोट भरलं बाबा ऐकून असं, कारण संध्याकाळी प्रचार संपणार आहे तोपर्यंत आणखी चार मिळतील एवढं नक्की सांगतो. दिवसभरात पत्रकार परिषदा पण आहेत. माझं असं म्हणणं, ही आश्वासनं तुम्ही आणि आम्ही आजच्या दिवस नाही घेत आलो, ही एवढे वर्ष आपण घेतच आलेलो आहोत. इतकं सगळं झाल्यानंतर हवेतून उडणाऱ्या बसेस, पाताल लोक, काय म्हणजे हे ह्या गोष्टी का नाही सगळेजण सक्सेसफुल करू शकले आणि तुम्ही आम्ही दररोज त्या ट्रॅफिकमध्ये का उभे हो?
पाताळ लोक म्हणजे खरं तर पुण्याचं पाताळ लोक अजून काय करायचं शिल्लक राहिलंय हाच माझ्यासमोर प्रश्न आला. कारण बेसिकली काय माहितीये का, जगात सतत वाढ होणाऱ्या दोनच गोष्टी आहेत. एक म्हणजे मानवी हव्यास आणि दुसरं म्हणजे आपल्याकडची शहरं. या व्यतिरिक्त सतत वाढ होणारी कुठली वस्तू आहे जगातली सांगा. कुठलंही झाड किंवा कुठलाही प्राणी हे ठराविक वय झाल्यानंतर, ठराविक वाढ झाल्यानंतर त्याची वाढ व्हायची थांबते. परंतु आपल्या शहरांच्या बाबतीत ते होत नाहीये.
राजकीय पक्ष वाढतात. <laughs>
राजकीय हो, राजकीय पक्षांचा आकडा वाढतोय, बरोबर आहे, चुकलं माझं थोडंसं. त्यांची आपापसातले भांडणं आणि नातीगोती पण वेगवेगळी खूप कॉम्प्लिकेटेड होत चाललेली आहेत. हा तो भाग वेगळा. परंतु हे होण्यामागचं कारण असं आहे ना की याच्या मागचा निसर्ग नियम आपण समजून घेत नाही. निसर्ग नियम असा आहे की कुठल्याही अस्तित्वाला, मग ते कुठलाही प्राणी असो किंवा झाड असो, त्याची एक शरीर रचना असते, एक ॲनाटॉमी असते. तशीच शहरांची सुद्धा ॲनाटॉमी असते. आणि ह्या ॲनाटॉमीमुळे जी काही बंधनं येतात किंवा जे काही त्याच्यामुळं कारणं निर्माण होतात, त्याच्यामुळं ती त्या त्या व्यक्तीची, त्या त्या प्राण्याची वाढ किती व्हायची हे ठरवलं जातं. जसं आपल्या शरीरात रक्तपुरवठा असतो, तसं शहरांमध्ये पाण्याचे वॉटर सप्लाय सिस्टीम्स असतात. जसे आपल्याकडे अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या वेसल्स असतात, नीला आपण म्हणतो, तसं ड्रेनेज सिस्टीम्स असतात. जसं आपल्या शरीरात लंग्स असतात, तसे हिल्स किंवा झाडं, ग्रीन एरियाज असतात. जसं आपल्याकडे मज्जासंस्था असते शरीरात, तशी इलेक्ट्रिसिटी किंवा डेटा सिस्टीम या शहरांमध्ये असतात. जसं शरीरामध्ये लिव्हर किंवा किडनी असतात, तसं सुवेज ट्रीटमेंट प्लांट्स असतात. तर ह्या ही सिमिलॅरिटी जी आहे ही आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि जगात सगळ्यात जास्त संशोधन झालेली कुठली वस्तू असेल तर ते मानवी शरीर आहे. आणि स्पेसिफिकली टाउन प्लॅनिंग किंवा अर्बन प्लॅनिंगमध्ये कुठलाही विषय जर निर्माण झाला, आपण तो जर ह्युमन ॲनाटॉमीमध्ये ट्रान ट्रान्सलेट केला तर आपल्याला दिसतं की तिथे ऑलरेडी याच्यावर सोल्युशन शोधून ठेवलेलं आहे. परंतु असं शर शहराच्या ॲनाटॉमीकडे कधीच टाउन प्लॅनिंग करताना किंवा अर्बन प्लॅनिंग करताना बघितलं गेलेलं नाही आहे. यामुळं होतंय काय, एफ एस आय तुम्ही आठ नऊ पर्यंत एफ एस आय आहे तो तुम्ही बारा द्या, काही हरकत नाही, पंधरा द्या, द्या एफ एस आय, परंतु दिलेला आहे दिलेला आहे, खिरापत चालू आहे, उधळण चालू आहे एफ एस आयची, त्याला हरकत नाही आहे.
ऑलरेडी दिलाय किती एफ एस आय वाटतात आपल्याकडे?
परंतु परंतु तो एफ एस आय झेपू शकेल अशा आपल्या शहराची रचना आहे का? शहराच्या संस्था, शहरातल्या ज्या सिस्टीम्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आपण ज्याला म्हणतो की रस्ते, ट्रॅफिक, नंतर water supply system, drainage system, electrical supply, solid waste, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या म्हणजे ज्या शहराच्या हेल्थशी अत्यंत रिलेटेड आहेत, ह्या तेवढा एफ एस आय झेपू शकेल अशा क्षमतेच्या आहेत का? तर अजिबात नाही.
एक्झॅक्टली. म्हणजे आता मी मुद्दामून काय झालं, मी त्यांना म्हटलं सर आपण कुठे रस्त्याच्या बाजूलाच भेटू आणि करू. तर आता या रस्त्यावर आलो. हा रस्ता इकडे एकीकडे करिश्मा सोसायटी पलीकडे कोथरूडमधली, आणि तिथून पलीकडे म्हणजे हा के एच एस कॉलेज आता आम्ही बसलो इथे, आणि इथून सरळ तुम्ही गेलं की पुढे जरा एक मेहेंदळे गॅरेज चौकात हा पूर्ण रस्ता लागतो. डावीकडे गेलं की मग स्टॉप, उजवीकडे गेलं की आणखी तुम्हाला तिथे म्हात्रे पूल वगैरे लागेल, आणि सरळ गेलं की नदी पात्रात रस्ता जातो. या रस्त्याला मी दुपारच्या वेळी बसलो बरं का सर. हा किती चोवीस मीटरचा किती
हा रस्ता चोवीस मीटरचा नाहीये, हा अठरा मीटरचा असेल.
हा अठरा मीटरचा रस्ता.
हो,
अठरा मीटरला किती एफ एस आय मिळतो आपल्याकडे बघा. आता इथे पलीकडे एक बिल्डिंग उभी राहते, ते अजून थांबतच नाही.
वीस पंचवीस मजली बिल्डिंग कमीत कमी तिथे आहे. आता ह्या इमारतीला परवानगी दिली मुळात म्हणजे हा U D C P R म्हणून जो unified development control and promotion rules म्हणून जे काही राज्य शासनाने सगळ्या महाराष्ट्रभर म्हणजे ठोकले, सगळ्या महानगरपालिका नगरपालिकांवर थोपले, तर याच्यात स्थानिक काय सिस्टीम्स आहेत, स्थानिक काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, याचा कुठेही विचार केला गेलेला नाही आहे. हा हा विचार जर केला असता तर किती रुंदीच्या रस्त्यावर किती एफ एस आय द्यावा, तिथे किती लोकसंख्या यावी, याच्यावर काही बंधनं निर्माण झाली असती, परंतु ते होत नाहीये. आणि हा जो भयानक मोठ्या प्रमाणावर एफ एस आय दिला जातो, जेवढा ज्या प्रमाणात एफ एस आय दिला जाईल त्या प्रमाणात तिथली लोकसंख्या वाढेल, जे डेमोग्राफिक डेन्सिफिकेशन होईल, ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढेल त्या प्रमाणात तिथलं सुवेज जनरेशन होईल, त्या प्रमाणात तिथे एनर्जी लागेल, त्या प्रमाणात तिथे वॉटर सप्लाय लागेल, त्या प्रमाणात तिथे गार्बेज जनरेशन होईल, त्या प्रमाणात तिथली वाहनं पण वाढतील. आज ही वाहनं लावायला जागा आहेत का? नाही. त्यामुळे चार चार रस्ते, या वाहनं चालवायलाही रस्ते नाहीत आणि ही वाहनं लावायलाही जागा नाहीत.
रस्ते रस्ते
<coughs> म्हणून मग चार चार पाच पाच तळघरं खाली बेसमेंट्स करणं चालू आहे. ही जी बेसमेंट्स आहेत हा इतका भयानक प्रकार आहे. या बेसमेंट्स ही कंप्लीट आर सी सीची करावी लागतात, त्याच्यात वॉटर लिकेज होऊ नये म्हणून, त्यामुळं त्याची कार्बन फुटप्रिंट वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे खाली लाईट नॅचरल नसतो, त्यामुळं ही सोशली अनसेफ आहे. खाली बेसमेंट असल्यामुळे व्हेंटिलेशन नसतं, त्यामुळे चोवीस तास आर्टिफिशियल लाईट आणि व्हेंटिलेशन द्यावं लागतं, त्यामुळं एनर्जी जास्त जाते. याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर डेब्रीज जनरेट होतात त्या एक्सकॅव्हेशनच्या. त्या डेब्रीज कुठे जनरे टाकणार मग तुम्ही? मग त्या नद्यांमध्ये टाका, डोंगरांवर टाका. याचा म्हणजे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट जे होतात हे होतात. आणि अजून एक महत्त्वाचा ह्याचा इम्पॅक्ट म्हणजे याच्यामुळं खाल न जमिनीतले जे ॲक्विफर्स जे आहेत, जलधर जे आहेत, हे पूर्णपणे डिस्रप्ट होतात. याच्यामुळे पुण्यातल्या विहिरी अनेक ठिकाणी, जर आपण पुणे गावात जाऊन बघितलं, कित्येक दशकं, शंभर शंभर दीड दीडशे वर्ष ज्या विहिरींना पाणी कंटिन्युअस आहे, या विहिरी कोरड्या पडायला लागलेल्या आहेत. ही उदाहरणं झालेली आहेत.
ते बदलले त्याचा प्रवाह.
कंटिन्युअस त्याचे जे काही झरे जे होते नैसर्गिक, हे झरे थांबलेलेच आहेत. कुठंतरी जवळपास तीन तीन चार चार मजली तळघर खणलं पार्किंगसाठी आणि तो झरा डिस्रप्ट झाला. हे जे परिणाम आहेत याचे, हे परिणाम केवळ अवास्तव एफ एस आय देण्याचे आहेत आणि शहरांची अवास्तव ग्रोथ ह्याच्या मागे जे आहे हे ह्याच्या मागचं कारण आहे. पूर्णपणे हे थांबणं गरजेचं आहे, शहरांची वाढ थांबणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी आपल्या विकास नीती जी आहे देशाची, याच्यात बदल होणं आवश्यक आहे. आपल्या जे डेव्हलपमेंट पॉलिसी जी आहे ही पूर्णपणे अर्बन सेंट्रिक आहे, ही रुरल सेंट्रिक होणं गरजेचं आहे किंवा बॅलन्स होणं गरजेचं आहे.
हाच मुद्दा आता शेवटाकडे म्हणून की जर आपल्या डेव्हलपमेंट पॉलिसी जर अर्बन सेंट्रिक आहेत तर तिथे आपले जास्त रिसोर्सेस लागलेत, तिथे आपण जास्त स्ट्रॅटेजी प्लॅनिंग केलं पाहिजे, तिथे आपण जास्त पद्धतीने ऑर्गनाइज वे मध्ये गोष्टी केल्या पाहिजेत. या शहराचा मूळ प्रॉब्लेम हाच आहे की unorganised expansion of the city. Sir कोणत्या बाजूने वाढलंय आणि कसंही वाढलंय,
अर्ग ऑर्गनाइज होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, लोकसंख्येवर नियंत्रण असणं. आणि लोकसंख्येवर नियंत्रण तुमचं केव्हा राहतं, जर मायग्रेशन अत्यंत कमी प्रमाणात असेल तर. आज तुमची जी काही डेव्हलपमेंट खेड्यात तुम्ही गेलात तर लाईट अवेलेबल नाही, तुम्हाला वॉटर सप्लाय नाही, तुम्हाला तिथे ड्रेनेज सिस्टीम नाही, तिथे एज्युकेशन नाही, जॉब ऑपॉर्च्युनिटीज नाहीत, रस्ते नाहीत, हेल्थ फॅसिलिटीज नाहीत. त्यामुळं ती माणसं शहरात येतात, तिथं झोपडीत राहतात.
ही माणसं शहरांवर ओझं होणारच आहेत.
खेड्यातल्या शेतकऱ्याला जर एक ठराविक त्याची आर्थिक सुबत्ता मिळाली की तो पहिलं काय करतो, जवळच्या शहरात एक घर घेतो, मुलांना शिक्षणाला तिथे पाठवतो. म्हणजे तिथून त्या फॅमिलीज या शहरात येतात, जॉब ऑपॉर्च्युनिटीजसाठी येतात.
मायग्रेट होतात.
त्यामुळं इथले झोपडपट्ट्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत.
आणि यामुळं शहरांमधली लोकसंख्या जी वाढतीये ही थांब हे थांबणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपला विकास जो आहे, महात्मा गांधीजींनी जे म्हणलंय की खेड्याकडे चला, त्यामुळं आज अर्बन प्लॅनिंग जे आहे हे we need inconvenient cities.
म्हणजे आता गांधीजी वगैरे हा विषय मला असं वाटतं की आयडियलिस्टिक होईल, ते ते तेव्हा रिअलिस्टिक होते, आता पण आपण त्यांना म्हणू शकतो की ते रिलिव्हंट आहेत, पण आता हा रिलिव्हंट आहेत आता नाही असं म्हणणं नाहीये. पण माझं म्हणणं आहे की ज्यावेळी आत्ताचे सत्ताधारी म्हणतात की आम्ही इथे पाताल लोक करू, मग त्यासाठी बत्तीस हजार कोटी वगैरे खर्च सगळं आहे, हे आहे का फिजिबल आहे का की पुण्यासारख्या शहरामध्ये या गोष्टी होऊ शकतात का? आणि मग तेवढा खर्च त्याच्यावर करायचा आहे तर मग त्याला आणखी काही सबस्टिट्यूट किंवा त्याला आणखी काही पर्याय आहेत का दुसरे?
याला पर्याय एकच, पुण्यात आता मेट्रो आहे, कशी कमी ना त्या मेट्रोला भले लास्ट माईल कनेक्टिव्हिटी नाही आहे वगैरे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, ठीक आहे. ही मेट्रो तुम्ही लांब घेऊन जा अजून, म्हणजे इथून तुम्ही पन्नास साठ किलोमीटरवर मेट्रो नेली आणि तिथे टाउन प्लॅनिंग स्कीम्स करा, इथून तीस चाळीस पन्नास साठ किलोमीटरवर शहराच्या बाहेर, तिथल्या लोकांना तिथे एज्युकेशन सगळ्या फॅसिलिटीज द्या. आणि मग म्हणजे पुणे शहरावरचं लोड जे आहे हे म्हणजे त्या लोकांना घटकेत म्हटलं तर पुण्यातही येता येईल, जॉबसाठी सुद्धा म्हटलं तर मेट्रो अवेलेबल असेल, दर पंधरा मिनिटांनी तर पुण्यात येऊ शकतील. परंतु त्यांच्या राहण्याची व्यवस्था जर तिथे टाउन प्लॅनिंग स्कीम्स केल्या तर तिथे जर केली तर पुणे शहरावरचं लोड कमी होऊ शकेल.
डिसेंट्रलायझेशन
डिसेंट्रलाइज्ड आणि सॅटेलाइट टाउन्स होणं हे अतिशय आवश्यक आहे. इथेच तुम्ही रस्ते केले, परत वाहनं वाढणार, परत लोकसंख्या वाढणार
बघा ना, म्हणजे रस्ते कुठे मोकळे असतात आपल्याला
नाही. म्हणजे प्रत्येक डीपी मध्ये काय असतंय, नऊ मीटरचा रस्ता बारा मीटरचा करायचा, बाराचा अठरा करा, अठराचा चोवीस करायचा,
आणि परत ती बाजूची जमीन अक्वायर करत करत राहा, पैसे खर्च करा,
पैसे खर्च करा, बिल्डिंग तोडा. हे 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 योग्य नाहीये हे अर्बन प्लॅनिंग.
मी सरांना मुद्दाम यासाठीच भेटायला आलो होतो, म्हणजे आता एवढी जरा निवडणूक संपली आणि हे जे काय आता सगळं राज्यभरात चाललेलं आहे, मराठी मराठी मग हिंदू मुस्लिम किंवा आणखी काहीतरी भाऊ पाहिजे का भैया पाहिजे वगैरे वगैरे, ह्या पॉलिटिकल नरेटिव्हचे ना पुढे जाऊन जेव्हा मूळ प्रश्न सुटत नाहीत ना तेव्हा मला ही अशी माणसं गाठावी लागतात आणि त्यांना विचारावं लागतं की सर काय याचं सोल्युशन आहे पुढचं. तर कॉन्ट्रोवर्सी केल्याशिवाय व्ह्यूज मिळत नाहीत असं आजकाल सगळा ट्रेंड दिसतोय. त्या ट्रेंडमध्ये Mumbai Tak आणि आम्हाला राहायचं नाहीये, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत रिअल स्टोरीज काय आहेत आणि हे रिअल इश्यूज काय आहेत हे पोहोचवायचा प्रयत्न करतोय. तुम्ही प्रतिसाद पण तितकाच देतायत, त्यामुळे ते त्याच पद्धतीने शेअर सुद्धा करा. आणि याच्या आधी की ते म्हणतात ना की लगेगी आग तो आएंगे कई घर जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोडी है. त्यामुळे ती आग आता लागलेली आहे, ती आज न उद्या त्याची झळ तुमच्यापर्यंत पण पोहोचणार आहे. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओंकार थेट पुण्यावरून.